कथेचं नाव आहे नारदमुनींची कथा. स्वर्गातील देवराज्यात नारदमुनी सर्वांचे लाडके होते. त्यांच्या गळ्यात वीणा व हातात चिपळ्या असत. ते तोंडाने अखंड नारायण नारायण असा जप करत असत. त्यामुळे विष्णू देवाचे खरे भक्त नारदमुनीच अशी सर्वत्र चर्चा झाली. नारदमुनींना या गोष्टीचा खूप गर्व झाला. नारदमुनींचा गर्व नाहीसा करण्याचे विष्णुदेवाने ठरवले. एके दिवशी नारदमुनी विष्णुदेवाजवळ आले. दोघांनी एकमेकाची खुशाली विचारली. नंतर विष्णुदेवाने नारदमुनींना विचारले की पृथ्वीवरील माझ्या खऱ्या भक्ताला तू कधी भेटला आहेस का? विष्णुदेवाच्या या प्रश्नाने नारदमुनींना आश्चर्य वाटले. त्यांच्या मनात विचार आला की आपल्यापेक्षा खरा भक्त कोण असेल? विष्णुदेवाने नारदमुनींना त्या भक्ताचा पत्ता सांगितला. विष्णुदेवाचा खरा भक्त म्हणजे एक साधा शेतकरी होता. नारदमुनींनी त्या शेतकऱ्याची दिनचर्या पाहिली. सकाळी तो लवकर उठायचा, देवाचे नामस्मरण करायचा, दिवसभर शेतात काम करायचा आणि रात्री झोपताना देवा, आज तुझ्यामुळे मी माझे नेहमीचे काम करू शकलो, अशीच तुझी कृपा माझ्यावर सतत राहू दे, अशा प्रकारची प्रार्थना करून मग तो झोपी जायचा. हे पाहून नारदाला गंमत वाटली. त्याने मनाशी विचार केला की दिवसातून दोनदा अगदी थोडा वेळ प्रार्थना करणारा हा शेतकरी विष्णुदेवाचा खरा भक्त कसा होऊ शकतो? नारदमुनी परत विष्णुदेवाकडे गेले. त्याने विष्णुदेवास सांगितले, देवा, तुझा खरा भक्त मी पाहिला. तू त्याला खरा भक्त कसा काय म्हणतोस हे मला समजत नाही. विष्णुदेव म्हणाले, नारदा, ही तेलाने काठोकाठ भरलेली वाटी कैलास पर्वतावर नेऊन शंकराला दे, पण या वाटीतील एकही थेंब तेल सांडू देऊ नकोस. नारदमुनींनी वाटी हातात घेतली. जातांनी वाटीतील तेल सांडू नये म्हणून खूप काळजी घेतली. ती वाटी शंकराजवळ दिली. नारदमुनी परत आल्यावर विष्णुदेवाने विचारले, काय नारदा, दिलेले काम केलेस का? वाटेत तेल सांडले नाहीस ना? नारदमुनींनी सगळी हकीकत विष्णुदेवाला सांगितली. तेव्हा पुन्हा विष्णुदेवाने विचारले, काय रे नारदा, वाटी पोहोचवताना तू माझे नामस्मरण किती वेळा केलेस? त्यावर नारदमुनी काहीसे ओशाळून म्हणाले, देवा, खरे सांगायचे तर जाताना माझे सारे लक्ष वाटीकडेच होते. मग त्यावेळी तुझे नामस्मरण मी कसे करणार? त्यावर विष्णुदेव म्हणाले, नारदा, आता तूच सांग, तू मला काही वेळ तरी विसरलास की नाही? खरा भक्त देवाला कितीही विसरतो का?
कधी विसरतो का? तो शेतकरी बघ. त्याच्यामागे संसाराची किती काळजी. पण त्यातूनही तो माझी आठवण ठेवतो. माझे नामस्मरण करतो. मग आता तूच ठरव, खरा भक्त कोण? नारदमुनी यावर काय समजायचे ते समजले. पण त्या दिवसापासून नारदाला झालेली गर्वाची बाधा मात्र नाहीशी झाली. धन्यवाद.